नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा दोन नैसर्गिक पदार्थांबद्दल जाणून घेणार आहोत जे मूळव्याध कमी करण्यासाठी खूप उपयुक्त ठरतात. पदार्थ नंबर 1, पेरू. पेरूमध्ये भरपूर फायबर असतो जो आपला पचन सुधारतो. बद्धकोष्ठतेमुळे मूळव्याध वाढतो आणि पेरू ती समस्याच मुळापासून कमी करतो. दररोज एक पेरू खाल्ल्याने मल सैल राहतो आणि गाठ कमी होण्यास मदत होते. पदार्थ नंबर 2, काळ्या मनुका. काळ्या मनुकां म्हणजे नैसर्गिक रक्तशुद्धी करणारे टॉनिक. या मनुका रोज सकाळी 5 ते 7 संख्येने गरम पाण्यात भिजून खाल्ल्यास पचन सुधारते, वेदना कमी होतात आणि रक्तस्रावही थांबतो. शेवटचा सल्ला, या दोन्ही गोष्टी घरच्या घरी सहज मिळतात आणि कोणतेही साईड इफेक्ट नसतात. पण मूळव्याध जास्त तीव्र असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. कॉल टू ॲक्शन: माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मूळव्याधाने त्रस्त असलेल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच आरोग्य टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.